भक्ती मार्गातील त्रिवेणी संगम भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 28, ओवी नंबर 633 आणि 634 यामध्ये सांगितलेली आहे. देव म्हणतात, तेवी सद्भावे सतसंगती,
तेवी सद्भावे सतसंगती,
मुखी अखंड नामकीर्ती,
मुखी अखंड नामकीर्ती,
भावे करिता संतांची भक्ती,
भावे करिता संतांची भक्ती,
महाबाधा निर्दळती साधक,
महाबाधा निर्दळीती साधक.
याचा अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतो की सद्भावनेने सतसंगती धरावी. संतांची संगत अनेक लोक धरतात, पण कोण कोणत्या भावनेने संतांच्या सोबत राहतो, कोण कोणत्या भावनेने त्यांची सेवा करतो, हे मात्र कळणं अवघड आहे. पण ज्याची जशी भावना असते तसं त्याला फळ प्राप्त होत असतं. तर देव म्हणतो सद्भावनेने संतांच्या संगत राहा, म्हणजे चांगल्या भावनेने आपण संतांच्या सोबत राहायला पाहिजे, बरं का. तेवी सद्भावे सतसंगती. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सांगितलेली देवाने, मुखी अखंड नामकीर्ती, म्हणजे नेहमी नामस्मरण भगवंताचं आपल्या मुखामध्ये असावं, अखंड नामस्मरण आपल्या मुखामध्ये असावं. आणि तिसरी गोष्ट सांगितलेली आहे की भावे करिता संतांची भक्ती, म्हणजे संतांची सेवा आपण चांगल्या भावनेने करावी, असं या ठिकाणी तिसरं वाक्य देवाने सांगितलेलं आहे. म्हणून संतांची संगत सद्भावनेने करा, मुखी अखंड नामस्मरण असू द्या आणि चांगल्या भावनेनं श्रद्धेनं संतांची सेवा करा. अशी हे त्रिवेणी संगम ज्याच्यात असेल तर त्या ठिकाणी महाबाधा म्हणजे अत्यंत महान महान विघ्नसुद्धा नष्ट करतात देव, असं या ठिकाणी महाबाधा निर्दळिती साधक. अशा साधकाच्या जीवनामधले जे अत्यंत मोठे संकट जरी असली तरी ते भगवंत नष्ट करतो, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याच आशयाची पुढची ओवी आहे 634 नंबरची. देव म्हणतात, कीर्ती भक्ती सतसंगती,
कीर्ती भक्ती सतसंगती,
हे त्रिवेणी लाभे ज्या प्रती,
हे त्रिवेणी लाभे ज्या प्रती,
त्यासी उपसर्ग नातळती,
त्यासी उपसर्ग नातळती,
पावन त्रिजगती त्याचे नी,
पावन त्रिजगती त्याचे नी,
पावन त्रिजगती त्याचे नी,
पावन त्रिजगती त्याचे नी.
म्हणजे लक्षात घ्या, देव म्हणतो की अखंड नामस्मरण म्हणजे कीर्ती, त्याच्यानंतर संतांची सेवा श्रद्धेनं म्हणजे भक्ती आणि सत्संगती, सद्भावनेने सत्संगती, हे त्रिवेणी ज्याच्याजवळ असेल बरं का, त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट जरी असली तरी ते नष्ट होतील असं देवा ठिकाणी सांगतात. आणि त्याच्या योगानेच हे त्रिजगत, त्रिजगत म्हणजे पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळसुद्धा पावन होईल असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. म्हणजे असा साधक किती चांगला आणि किती महान आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला समजेल. पण जोही भक्ती मार्गामध्ये आहे त्यांनी त्रिवेणी संगम साधला पाहिजे. जसं त्रिवेणी संगम प्रयागराज हे सर्व तीर्थांचा राजा आहे आणि तसंच अत्यंत पवित्र ठिकाण आज महाकुंभ मेळासुद्धा जो त्या ठिकाणी भरत आहे त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तसं महत्त्व आपल्याही भक्ती मार्गामध्ये या तीन गोष्टींना आहे. पहिलं अखंड नामस्मरण, दुसरं संतांची श्रद्धेने सेवा आणि तिसरं सद्भावनेने संतांची संगत धरणं. अशा या तीन गोष्टी जर आपण साधल्या तर आपल्यासारखा साधक आपणच आणि भगवंत आपल्याला पदोपदी आपलं रक्षण करील आणि आपल्याला भक्ती मार्गामध्ये पुढे घेऊन जाईल असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे.